नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
लोहा तालुक्यातील मौजे निळा येथील वैशाखी बौद्ध विहारात बौद्ध मूर्ती प्रतिष्ठापना दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त बी गायसमृद्धे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सरचिटणीस धोंडीबा यानभुरे, पत्रकार बाळासाहेब बुद्धे, हनुमंत कंधारे हे मान्यवर मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचं आयोजन चंद्रकांत वाघमारे, विजय जोंधळे, संदीप वाघमारे, प्रदीप वाघमारे, आयोजक उत्तम वाघमारे, चंद्रमणी जोंधळे, आकाश वाघमारे, धम्मपाल जोंधळे, उत्तम कांबळे, राहुल वाघमारे, कैलास कांबळे, आनंदा सोनसळे, ज्येष्ठ उपासक पांडुरंग वाघमारे यांनी केले होते. सायंकाळी भोजनदान देण्यात आले. Tejwarta प्रतिनिधी चंद्रकांत वाघमारे, लोहा, जिल्हा नांदेड.
भगवान बुद्धाला तीनही ऋतूमध्ये तीन महाल होते, एक सात मजली, एक पाच मजली आणि एक तीन मजली. आणि भगवंताच्या सेवेसाठी 35 स्त्रिया 16 वर्षाच्या युवती नेमणूक केल्या होत्या राजा शुद्धोधनाने. कारण की भगवंताने जर भविष्यवाणी केली होती आशिष मुनीने की जर संसारात जर रमला नाही तो सम्यक संबुद्धच होणार आहे आणि संसारात जर रमला तर चक्रवर्ती सम्राट होणार आहे. मग ती भविष्यवाणी राजाला खटकत गेली, म्हणून राजाने त्याचा पुरोहित उदयी नावाचा, तुम्ही भगवान बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ वाचा, आता जरी टाइम गेला नाही तुम्ही घरी वाचा, कोणाच्या इथं नसेल तर उपलब्ध करून देऊ.